आलेले सर्व शिवसैनिक, त्याचबरोबर आपल्या बीड विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार.
अजितदादाने या विधानसभा क्षेत्रासाठी विशेष लक्ष देऊन आम्हा सर्वांना ताकद दिली. आज शहरामध्ये जी काही कामं चालू असतील ती आपल्या माध्यमातूनच चालू आहे, नवीन कोणी करत नाही. गेल्या 5 वर्षाचा जर कार्यकाल पाहिला आमदारांचा, 100 फुटाची नाली त्यांना बीड शहरामध्ये बांधता आलेली नाही. इतकं वाईट काम या ठिकाणी त्यांच्याकडून झालेलं आहे. सकाळी निघल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आमदारांना शुद्ध नसते, इतकं स्पष्ट. याच्या अगोदरही आम्ही वेळोवेळी हे विषय आपल्या सगळ्यांसमोर मांडलेले आहेत. मी आता जास्त वेळ घेणार नाही, व्यासपीठावर बरेच वक्ते आहेत आणि या सगळ्या याच्यामध्ये मला एकच आवाहन करायचं आहे की घडी गेली की पिढी जाते. त्याच्यामुळं येणाऱ्या 20 तारखेला डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या नावासमोरील घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने त्यांना या विधानसभा क्षेत्रातून आपल्याला निवडून देऊन विधान भवनात पाठवावे एवढं आपल्याला आवाहन करतो, विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
आणि देखना शिस्तीत आणि जी आम्ही कल्पना केली होती त्याच्यापेक्षा बराच मोठा कार्यक्रम अगदी काही महिन्यांपूर्वीच सक्रिय राजकारणात युवा सेनेचे मराठवाड्याचे निरीक्षक आणि आमचे सहकारी मित्र इमामपूरला ज्यांनी मुंबईच्या वर्षावर इमामपूरचं नाव ज्यांनी कोरलं तेही डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मनात असलेलं एक नाव म्हणजे बाजीरावजी चव्हाण.
मतदारसंघातल्या धनगरांना सांगतोय की या ठिकाणी आपल्याला जर आरक्षण कोण देऊ शकत असेल या राज्यामध्ये तर ते केवळ आणि केवळ एकनाथ शिंदे साहेब देऊ शकतील. एकनाथ शिंदे साहेबांचा जो महायुतीचा उमेदवार आहे घड्याळाचा, त्या उमेदवाराला तुम्हाला विजयी करायचा आहे आणि गेल्या 70 वर्षातला आपला प्रश्न सोडून घ्यायचा आहे. म्हणून धनगर समाजाने कुठलाही संकोच न ठेवता बिनधास्तपणे आपला एक उमेदवार, आपल्या आरक्षणाचा प्रश्न निकाली काढणारा उमेदवार म्हणून येणाऱ्या 20 तारखेला घड्याळाला मतदान करायचं आहे. आणि या ठिकाणी जाता जाता पुन्हा एकदा सांगतोय की तुम्ही न विसरता या ठिकाणी, हा ठीक आहे, या ठिकाणी जाता जाता एकच सांगतोय, घड्याळ लक्षात ठेवा, घड्याळाला प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि मी थांबतो. मी या ठिकाणी राज्यामध्ये फिरत असताना बाजीराव दादांनी मला सांगितलं, मी माझ्या पक्षांमध्ये फिरतोय दादा, योगेश दादा, पण बाजीराव दादांनी मला विशेष विनंती केली आणि मी करमाळ्यातून, दादाला माहिती आहे मला पुढं आता नेवाशाला जायचं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी थांबतो आणि सगळ्या सभागृहाची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जण जमला. सर्वच जण म्हणत होते की शिवसैनिक कुठे, युवासैनिक कुठे आहे. योगेश भैया, तुम्हाला ह्या सभेच्या माध्यमातून एवढंच सांगतो, तुमच्यासोबत युवा सैनिक आहे, शिवसैनिक आहे आणि बाजीराव दादाची खंबीर साथ आम्ही पूर्ण तुमच्यासोबत उभा राहतो. भैया, ही खूप गरजेची एक तुमच्या दोघांची खूप प्रॉब्लेम राहणार नाही, कारण योगेश भैया डॉक्टर आहे आणि आपल्यासोबत बाजीराव दादा चव्हाण आहे. आम्ही सगळे शिवसैनिक तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून योगेश भैया क्षीरसागर यांना
शिवसेना विजयंती ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी किसवे साहेब यांना मी आमंत्रित करतो की आम्हा सर्वांना आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय किसवे साहेब.
हिंदवी.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.